राज्यातील महसूल विभाग तुबाग आणि विभागाने असा निर्णय केला आहे तलाठी आणि सर्वच तलाठ्यापासून जिल्हाधिकाऱ्यापर्यंत तहसीलदार पासून तर डीवाय एस एलआरपर्यंत मोजनी अधिकाऱ्यापासून तर नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत आमच्या विभागाचे सर्व अधिकारी फेस यापवर येतील म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची नोकरी आहे एखाद्या तलाट्याची नोकरी ज्या गावात आहे त्या गावात जाऊनच त्याला फेस एपवर आपली प्रेझेंटी लावावी लागेल आपलं त्या ठिकाणी फेस फेसअॅपवर जाऊनच त्या ठिकाणी तो प्रेझेंटी लागली तरच त्या ठिकाणी त्यांचा पगार निघेल अन्यथा ऑगस्टला पगार निघणार नाही फेसअॅप हे कंपल्सरी आहे फेस फेसॅपवर जर आपण जसं फिंगर आपले या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जे प्रयोग केलेले यापूर्वी त्या प्रयोगापेक्षा फेसएपच्या माध्यमातून आता महसुली कर्मचारी आपली त्या ठिकाणी फेसअॅप करूनच त्या ठिकाणी त्यांची प्रेझेंटी लागणार आहे त्यांची नोकरीवर तो आहे असं सिद्ध होणार ज्या दिवशी फेस एपवर त्यांनी नोंदणी केली नाही किंवा फेसएपवर आप आपलं प्रेझेंटी लावली नाही त्या दिवशी तो अपसेट